नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shreevishwambhar Ayurvedaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुढचा प्रश्न असतो की वांग जातात का? तर हो, वांग जातात. म्हणूनच ग्रंथकारांनी क्षुद्ररोग अध्यायामध्ये याचं वर्णन केलेलं आहे, कारण हा खूप मोठा भयानक त्रासदायक असा आजार नाही, लहान आहे, क्षुद्र आहे. तसं ग्रंथकारांनी आपल्याला आधीच सांगून ठेवलेलं आहे. फक्त ते दिसायला विचित्र दिसतं म्हणून आपण हात धुवून त्याच्या मागे लागतो. की वांगाचं वर्णन आयुर्वेदामध्ये आहे आणि वांग हे जातात. फक्त कसं आहे की वांग हे एका दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यावरती दिसत नाहीत, त्यासाठी काहीतरी कारणं सातत्याने घडत गेलेली असतात, चुका झालेल्या असतात, त्यामुळेच तुमच्या चेहऱ्यावरती वांग हळूहळू दिसायला लागतात. मग वांग जसे हळूहळू येतात, हळूहळू जेवढा वांग यायला टाईम लागतो तेवढाच वांग जायलाही टाईम लागणार आहे. फक्त कसं आहे की चुका ज्या सातत्याने तुमच्याकडून घडत गेल्या त्याच सातत्याने तुम्ही त्याचे उपचारही केले पाहिजेत आणि त्यानंतरच वांगाचे डाग हळूहळू कमी होऊन तो वांग जाणार. वांग हे आपण बोली भाषेमध्ये म्हणतो, पण यालाच pigmentation, melasma, dark spots, काळपटपणा, काळे डाग असंही म्हटलं जातं. आपल्या चेहऱ्यावरती गालावर, नाकावर, कपाळावर, हनुवटी असे जे चेहऱ्याचे पुढे आलेले भाग आहेत या ठिकाणी वांगाचे डाग मोठ्या प्रमाणात दिसतात. कधीकधी दोन्ही गालावरती, नाकावरती असं येऊन खूप मोठा बटरफ्लाय शेप मार्क दिसतो. तर याचा त्रास काहीच नसतो, वेदना नसतात, खाज नसते, फक्त हे दिसायला खूप विचित्र दिसतं म्हणून आपण त्याच्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत राहतो. ते लवकर जाण्यासाठी वेगवेगळ्या क्रीम लावल्या जातात, वेगवेगळे प्रयोग सातत्याने करतात. तर असं करू नका. आपल्या चेहऱ्याची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे काळजीपूर्वकच गोष्टींचा वापर करा, विचार करून.